नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जी ट्वेंटीच्या शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे जे काही आयोजन करण्यात आलं होतं ते कोणत्या देशामध्ये आयोजन करण्यात आलेलं होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर साऊथ आफ्रिका या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जी ट्वेंटी दोन हजार पंचवीसचे जे काही समिट होतं, शिखर परिषद होतं, त्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की बावीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हे परिषद आयोजित करण्यात आलं होतं. ही जी ट्वेंटीची विसाव्या क्रमांकाची परिषद होती. पर्टिक्युलरली ठिकाण विचारलं तर जोहान्सबर्ग म्हणजेच दक्षिण आफ्रिकेमध्ये हे आयोजित करण्यात आलं होतं. आफ्रिकेमधील ही पहिली शिखर परिषद होती जी ट्वेंटीची, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाणार. दोन हजार पंचवीसची थीम होती सोल्जॅरिटी, इक्वॅलिटी आणि सस्टेनेबिलिटी, अशा प्रकारची थीम होती for the year of twenty twenty five G twenty summit. बरोबर. या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्षपद या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेकडे कधीपर्यंत आहे तर एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. ठीक आहे. आणि दक्षिण आफ्रिका अध्यक्षपद भूषवणारा तो पहिला आफ्रिकन देश आहे, त्याच्यामुळे मी आता सांगितलं होतं स्टार मार्क करून ठेवू शकता. आणि भारतातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे या समिटमध्ये. क्लिअर. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेवरती कोणत्या प्रमुख देशाने बहिष्कार टाकलेला आहे, बायकॉट केलेला आहे कोणत्या प्रमुख देशाने? हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, U S A. United States of अमेरिकेने काय केलेलं आहे तर जी ट्वेंटी शिखर परिषदेवरती या ठिकाणी बहिष्कार टाकलेला आहे. ठीक आहे. कुठे आयोजित करण्यात आली होती? साऊथ आफ्रिका या ठिकाणी. आणि जी ट्वेंटीची दोन हजार पंचवीस मधील ही विसाव्या क्रमांकाची या ठिकाणी परिषद होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी परिषदेबद्दल, बरोबर की नाही? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिल्या ए आय उद्योग संघटनेचे नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? प्रश्न महत्वाचा आहे. पर्याय क्रमांक सी व्यवस्थितपणे लिहून घ्या. Artificial Intelligence Association of India. बघा ए आय, बरोबर, ए आयचा फुल फॉर्म आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि या उद्योग संघटनेचं असोसिएशनचं देखील नाव अशाच प्रकारे ठेवण्यात आलं आहे या ठिकाणी, Artificial Intelligence Association of India. ठीक आहे, प्रश्न आहे ए आय संदर्भात. तर बऱ्याच दिवसानंतर आपण काय करूया, एकदा ए आय बद्दल लेटेस्ट जे काही या ठिकाणी घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की A I artificial intelligence global forum भरवण्यात आलं होतं सेओलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वाइब्स हे तयार करण्यात आलं होतं, विकसित करण्यात आलं होतं महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिलं ए आय समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र कोठे प्रस्तावित, तर नया रायपूरमध्ये. जगातील पहिले ए I restaurant दुबईमध्ये. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. ए आय सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी, जी की दापोली रत्नागिरी या ठिकाणी आहे. भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित अंगणवाडी महाराष्ट्र म्हणजेच नागपूर या ठिकाणी. आदिवासी भाषांसाठी भारतातील पहिले ए आय शक्तिशाली अनुवादक आदिवानी त्याचं नाव आहे. आणि भारतातील पहिल्या ए आय उद्योग संघटनेचे नाव Artificial Intelligence Association of India असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान ऑक्स इंडेक्स दोन हजार पंचवीस हा जो काही सराव आहे, एक्झरसाइज आहे, हा कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नॉर्दर्न पॅसिफिक या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी ऑस इंडेक्स, बरोबर का नाही, ए यू एस याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं आहे ऑस्ट्रेलिया आणि I N D याच्यावरून लक्षात ठेवायचं तुम्ही आपला भारत देश, बरोबर. तर ऑस इंडेक्स दोन हजार पंचवीस हा जो काही नौदल सराव आहे, बरोबर का नाही, कोणत्या प्रकारचा सराव आहे, नौदल प्रकारचा व्यायाम आहे, ज्याला सुरुवात झाली होती दोन हजार पंधरा मध्ये आणि प्रत्येकी दर दोन वर्षांनी हा सराव आयोजित केला जात असतो. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानचा सराव आहे या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये नॉर्दर्न पॅसिफिक या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. प्रश्न आहे एक्झरसाइज बद्दल, सरावाबद्दल. तर भारतासोबत अन्य देशांचे जे काही वेगवेगळे सराव होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, युद्धाभ्यास, तारकश, कॉप इंडिया अशा प्रकारचे सराव अमेरिकासोबत आहेत. गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, स्लिनेक्स आहे श्रीलंकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र सराव आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण, इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे भारत आणि युके दरम्यान आणि उदार शक्ती आहे मलेशिया देशासोबत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. फिना, बघा या ठिकाणी फिना नावाचं सायक्लॉन आहे, फिना नावाचं चक्रीवादळ आहे. प्रामुख्याने कोणत्या देशावरती या सायक्लॉनचा परिणाम झालेला आहे, इफेक्टेड झालेला आहे कोणता देश? तर पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, बरोबर का नाही. तर ऑस्ट्रेलिया या देशावर खूप जास्ती परिणाम झालेला या सायक्लॉनचा, फिना सायक्लॉनचा. अशाच प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देशाच्या अंतर्गत हे जे काही सायक्लॉन्स येत असतात, चक्रीवादळे येत असतात, त्याच्यावरती एक्झाममध्ये आजकाल प्रश्न विचारले जात आहेत. लिहून घ्या, या ठिकाणी मोन्था नावाचं चक्रीवादळ होतं जे की बंगालच्या उपसागरामध्ये आलं.
त्यानंतर मेलिसा नावाचं चक्रीवादळ कॅरेबियन समुद्रामध्ये, एरिन नावाचं चक्रीवादळ अटलांटिक महासागरामध्ये, पॉडुल नावाचं चक्रीवादळ दक्षिण चीन समुद्रामध्ये, कोमेव चक्रीवादळ पश्चिम प्रशांत महासागरामध्ये, रेमल नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये, आसना नावाचं चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये आणि दाना नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये. सायक्लॉनवरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगू शकता. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशाच्या संघाला हरवून पहिला अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे? First blind woman T twenty world cup या ठिकाणी जिंकलेला आहे. तर आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी पर्याय क्रमांक डी नेपाळ देशाच्या संघाला या ठिकाणी हरवून काय केलेलं आहे, तर पहिला इनॉग्रल जे काही एडिशन होती अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचं त्याचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न आहे महत्वाच्या या ठिकाणी क्रीडा स्पर्धेबद्दल. तर झालेल्या ज्या काही मग महत्वाच्या महत्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, दोन हजार पंचवीस एटीपी फायनलचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. दोन हजार पंचवीस एफ वन हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा प्रतिष्ठित डॉन पुरस्कार देण्यात आला ऑस्कर पियारास्ट्री यांना. फाईड महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीसची स्पर्धा जिंकली वैशाली रमेश बाबूंनी. बॅलन डिओर पुरस्कार जो काय आहे दोन हजार पंचवीसचा पुरुषांचा देण्यात आला उस्माने डेम्बले यांना, तर महिलांचा देण्यात आला एताने बोनमाटी यांना. दोन हजार पंचवीसचा पुरुष आशिया कपचं विजेतेपद भारताने जिंकलं. अशाच प्रकारे सॅफ अंडर सेव्हन्टीनचं देखील चॅम्पियनशिपचं विजेतेपद भारताने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन सुपर फाईव्ह हंड्रेडमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद लक्ष्य सेन यांनी जिंकलं. तर भारताच्या सव्वीसाव्या महिला ग्रँडमास्टरपदी या ठिकाणी विजेतेपद जिंकलं आहे सरयू वेलपुला यांनी. आणि आपण आताच पाहिलं पहिला अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणी जिंकला आहे, तर भारताने जिंकलेला आहे नेपाळला पराभूत करत. पुढचा प्रश्न, I S B research catalyst या पुरस्काराने अलीकडेच कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अझीम प्रेमजी यांना या ठिकाणी I S B Indian School of बिझनेसने विप्रोचे संस्थापक अध्यक्ष काय नाव आहे अझीम प्रेम प्रेमजी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कार या ठिकाणी देण्याच्या मागचं कारण काय आहे? भारताच्या संशोधन आणि ज्ञान परिसंस्थेसाठी केलेले महत्त्वपूर्ण योगदान आणि शिक्षणाच्या उत्कृष्टतेसाठी दिलेली वचनबद्धता या त्यांच्या देण्यात आलेल्या योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी I S B research catalyst पुरस्काराने अलीकडे सन्मानित करण्यात आलं आहे. I S B म्हणजे इंडियन स्कूल ऑफ बिझनेस. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला शरणकुमार लिंबाळे यांना. दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार डेव्हिड झाले यांना फ्लेश याच्यासाठी देण्यात आला. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना हर्ट लॅम्पसाठी देण्यात आला. दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार मिशेल बॅचेलेट यांना देण्यात आला.
मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी फातिमा बॉश फर्नांडिस यांनी जिंकलेलं आहे. इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला नितीन कुशलप्पा एम पी यांना. राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्तम दुग्ध उत्पादकाचा पुरस्कार अरविंद यशवंत पाटील यांना देण्यात आला. दोन हजार पंचवीसचा कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार पॅट्रिशिया स्मिथ यांना देण्यात आला आणि I S B research catalyst पुरस्कार अझीम प्रेमजी यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अनुपमा रामचंद्रन या ज्या काही महिला खेळाडू आहेत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्नूकर या खेळाशी संबंधित आहेत. बरोबर का नाही? तर स्नूकर पहा, अशा प्रकारची ती काठी असते पहा आणि ते वेगवेगळे या ठिकाणी बॉल्स असतात त्या टेबलवरती मांडलेले असतात, बरोबर का नाही? तर या टेबलवरती खेळण्यासाठी तो, हा तुम्हाला लक्षात आला असेल, मला एक्झॅक्टली समजवता येत नाहीये, तर हा जो काही खेळाचा प्रकार आहे त्याला स्नूकर म्हणता येईल. ठीक आहे, ठीक आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्नूकर. यांनी काय केलेलं आहे? नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये I B S F जागतिक स्नूकर अजिंक्यपद जिंकणार जिंकलेलं आहे आणि हे अजिंक्यपद जिंकणारं पहिलं भारतीय या ठिकाणी खेळाडू ठरलेलं आहे. हे अजिंक्यपद जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू बनून त्यांनी हिस्ट्री क्रिएट केलेली आहे, इतिहास रचलेला आहे. नाव आहे अनुपमा रामचंद्रन. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर स्नूकर खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन या ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, जावेद अशरफ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जावेद अशरफ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती एकदा चर्चा करूया. संरक्षण लेखा नियंत्रक बनलेत विश्वजित सहाय. अमेरिकेतील व्हर्जिनिया या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नरपदी गजाला हाशमी यांची नियुक्ती. न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौर बनले जोहरान ममदानी. भारतीय मानक ब्युरोचे महासंचालक संजय गर्ग. महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण दरेकर. युनेस्कोचे महासंचालक खालिद अल एनानी. बाल हक्कांसाठी युनिसेफ इंडियाचे नवीन सेलिब्रिटी ॲडव्होकेटपदी कीर्ती सुरेश यांची नियुक्ती. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत. इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष जावेद अशरफ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, I C C under nineteen पुरुष क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशाद्वारे या ठिकाणी सहयजमानपद भूषवला जाणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए झिम्बाब्वे, तर पर्याय क्रमांक बी नामिबिया या दोन देशाच्या या ठिकाणी देशांद्वारे सहयजमानपद भूषवला जाणार आहे. कोणता? I C C under nineteen पुरुष क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीस. पुढचा प्रश्न, पहिले Mahe class anti submarine warfare shallow water craft कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी नौदल डॉकयार्ड मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट, बरोबर का नाही, Mahe class anti submarine warfare shallow water craft या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये हरियाणा पॅव्हेलियनचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर डिफेन्स मिनिस्टर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याद्वारे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये हरियाणा पॅव्हेलियनचं उद्घाटन करण्यात आलं. उद्देश काय होता याच्या मागचा? तर हरियाणाची संस्कृती, वारसा, कला आणि पर्यटन यांचं प्रदर्शन करण्यासाठी आणि दुसरा पॉईंट भगवद्गीतेतील शिकवणी आणि संदेश अधोरेखित करणे या देखील उद्देशाने या ठिकाणी आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे राजनाथ सिंग यांच्या हस्ते. शेवटचा प्रश्न, सागर कवच हा जो काही व्यायाम आहे तो कोणी आयोजित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए I C G म्हणजेच इंडियन कोस्टल गार्ड, भारतीय तटरक्षक दल असं मराठीमध्ये म्हणता येईल. उद्देश काय होता? तर सागरी आणि किनारी सुरक्षा मजबूत करणे तसेच विविध एजन्सीमधील समन्वय तपासणे हा या सरावाचा मुख्य उद्देश आहे. तर सागर कवच असं या व्यायामाचं नाव आहे, या ठिकाणी सरावाचं नाव आहे, आयोजित करण्यात आलं होतं भारतीय तटरक्षक दलाच्या द्वारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न लिहून घ्या. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती बी आर गवई की न्यायमूर्ती सूर्यकांत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?